सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण हिवाळ्यात बनवले जाणारे असे स्पेशल लाडू बनवणार आहोत. तर हमखास हे घरोघरी बनवतात बघा थंडीच्या दिवसामध्ये. तसेच मी सुद्धा आज हे लाडू बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे आपण गॅसवरती ही कढई ठेवली आहे. यामध्ये आपण जे लाडूसाठी साहित्य घेतलं आहे ते एक एक करून भाजून घेणार आहोत. सर्वात आधी साजूक तूप टाकायचं, एक चम्मच एवढं तूप वितळलं की मग यामध्ये आपण काजू बदाम भाजून घेणार आहोत. तर इथे मी पाव किलो बदाम घेतले आहे आणि ते मध्यम आचेवर या तुपावरती आपल्याला परतून घ्यायचे आहे. अगदी काळे होईस्तोवर परतायचे नाही, थोडेसेच परतून घ्यायचे, म्हणजे छान खमंग होतात हे बदाम आणि आपले जे लाडू आपण बनवणार आहोत ते चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर हे थोडेसे परतून घेतले आहे, काढून घ्यायचे. आता ह्याच तुपामध्ये मी जे काजू घेतले आहे ते सुद्धा परतून घेणार आहे. काजू बदाम मी पाव पाव किलो असं प्रमाण घेतलं आहे, तुम्ही कमी अधिक तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. काजू लवकर भाजतात आणि हे भाजता वेळेस आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. काजूसुद्धा छान भाजले आहेत, पाहू शकता तुम्ही. थोडेसे असे ह्याला काळे काळे असे डाग पडले की काढून घ्यायचं आहे. एकाच ताटामध्ये काढून घेते, म्हणजे हे काजू बदाम थंडसुद्धा होईल. आता ह्याच कढईमध्ये मी हे खोबऱ्याचे काप भाजून घेते. याला काही तूप वगैरे टाकायची गरज नाही, कारण आपण या कढईमध्ये तुपातच बदाम आणि काजू भाजून घेतले आहे. वाटलं तर थोडंसं तूप टाकू शकता, पण मी इथे तूप न टाकता खोबरंसुद्धा छान असं हे भाजून घेतलं आहे. मी इथे पतले असे खोबऱ्याचे काप करून घेतले आहे. तुम्ही खोबरं किसूनसुद्धा भाजू शकता. आता हे खोबरंसुद्धा थंड व्हायला साईडला ठेवायचं. आता या कढईमध्ये साधारण अर्धी वाटी एवढं साजूक तूप टाकून घेते. तूप मात्र भरपूर प्रमाणात घ्यायचं आहे, कारण आपण हे हेल्दी असे लाडू बनवत आहोत. तर चांगलं तूप गरम करून घ्यायचं. आता बघा तूपही छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण हा जो मी डिंक घेतला आहे त्यामधले मोठे खडे जे आहेत ते खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे, कारण तो तळायला थोडासा वेळ लागेल आणि कधी कधी काय होते, डिंकाचे जे मोठे खडे असतात ते आतून तसेच राहू शकतात, वरूनच तळल्या जातो आणि आतून थोडासा कच्चा राहतो. म्हणून मी हे जे खडे आहेत ते बारीक करून घेते, म्हणजे छान व्यवस्थित असा हा डिंक तळला जाईल. बघा इथे मी पाव किलो डिंक घेतला आहे. आपण आता या गरम तुपामध्ये हा डिंक जो आहे तो तळून घेणार आहोत. थोडा थोडा करून टाकायचा आहे, एकदम डिंक पूर्ण टाकायचा नाही आणि छान असा फुलू द्यायचा या तुपामध्ये. तर टाकता वेळेस थोडासा कमी दिसत होता, पण आता फुलल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता किती मोठा झालेला आहे हा डिंक. हे सुद्धा आपल्याला मध्यम आचेवरच करून घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित फुलला आहे डिंक, हे काढून घेते. सर्व काढून घ्यायचा, नाहीतर मग तो जो तुपामध्ये राहतो ना तो जळून जातो. त्यामुळे सर्व अगदी व्यवस्थित काढून घ्यायचा, नंतरच दुसरा डिंक टाकायचा आहे या तुपात. तर आता अशाच पद्धतीने जो राहिलेला आहे तो सर्व डिंक आपण तळून घेणार आहोत.
तर इकडे बघा, संपूर्ण डिंक जो आहे तो आपण तळून घेतला आहे. आता अजून थोडंसं तूप टाकून घेते या कढईमध्ये. आता या तुपामध्ये मी इथे पाव किलो एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. जे आपण चपात्याला दळून आणतो तेच पीठ घ्यायचं. ह्या गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही उडदाच्या डाळीचं सुद्धा पीठ घेऊ शकता, ते सुद्धा मस्त लागते. तर हे गव्हाचं जे पीठ आहे ते व्यवस्थित आपण खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आणि पीठ भाजता वेळेस अजिबात घाई गडबड करायची नाही, अगदी व्यवस्थित हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि ह्याला साधारण दहा ते बारा मिनटं लागतील आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घेण्यासाठी. आता मी इथे थोडंसंच तूप टाकलं होतं सुरुवातीला, लागलं की पुन्हा थोडं थोडं तूप मी टाकणार आहे. आता जसं जसं हे पीठ भाजत जाईल तसं तसं ह्याला तूप सुटायला लागेल बघा. पीठ भाजते तोवर हे जे खारीक मी तुकडे करून घेतले होते आणि या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवले होते एक दिवसासाठी, कारण काय होणार आहे, हे जे खारीक आहे ते आपल्याला मिक्सरचे पाते तुटायची भीती राहते बघा खारीक दळता वेळेस. तर फ्रीजमध्ये खारीक ठेवल्याच्या नंतर अजिबात मिक्सरचे पाते तुटणार नाहीत किंवा आपली जी खारीकची पावडर आहे ती अगदी जशी पाहिजे तशी आपण बनवू शकतो. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा आणि तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. इथे मी पिवळी खारीक घेतली आहे अर्धा किलो, तर त्याचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले होते, ते सुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. इकडे पीठही आपलं मस्त असं सुगंध येत आहे भाजण्याचा. अजून थोडा वेळ आपण भाजून घेणार आहोत. पीठ छान खमंग भाजलं की लाडूला सुद्धा चव अप्रतिम येणार आहे. तर इथे पीठ आपल्याला अजिबात कच्चं ठेवायचं नाही. आता हे पीठ काढून घेऊ आपण एका मोठ्याशा भांड्यामध्ये आणि असं पसरवून ठेवू म्हणजे लवकर थंड होईल. आपल्याला बाकीचे जिन्नससुद्धा मिक्स करायचे आहेत.
आता एका या दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं, साधारण एक चम्मच एवढं तूप टाकून घ्यायचं. इकडे खारीक पावडर पण बनवून तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान बारीक अशी पावडर तयार झाली आहे आणि अगदी कमी वेळामध्ये झाली आहे, झटपट. एक चम्मच एवढं तूप टाकून घ्यायचं कढईमध्ये. पीठही थंड होत आलेलं आहे. आता मी इथे साधारण एक छोटा चम्मच एवढे मेथीदाणे घेतले आहे. तूप गरम झालं की मग हे मेथीदाणे आपण या तुपामध्ये तळून घेणार आहोत. मेथीदाण्याचं प्रमाण तुम्ही जास्त देखील घेऊ शकता. तर हे मेथीदाणे पण आपल्याला खमंग असे तळून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो कडसरपणा आहे तो थोडासा कमी होईल. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. याच कढईमध्ये मी ही जी खारीकची पावडर बनवून घेतली आहे ती थोडीशी भाजून घेते बघा तुपावर. आपण ही आधी भाजून घेतली नव्हती, पावडर केल्याच्या नंतरच भाजून घ्यायची आहे. अगदी एक दोन मिनिटच परतून घ्यायचं आहे याला सुद्धा.
आता ही खारीक पावडरसुद्धा भाजून झाली आहे आणि ह्या पिठामध्ये जो बारीक केलेला गूळ आहे तो टाकून घेते मी. पीठ थंड झाल्याच्या नंतरच हा गूळ टाकायचा आहे. गरम असताना टाकलं तर लाडू खूप कडक होतील बघा. आणि हा गूळ जो आहे तो बारीक करून घेऊ शकता, म्हणजे मी ज्या पद्धतीने करून घेतला आहे, किंवा मग किसून देखील घेऊ शकता. आता हा या पिठामध्ये छान असा एकजीव करून घ्यायचा. गूळ जर छान असा एकजीव झाला तर ठीक, नाही तर मग काय करायचं, पीठ थंड अगदी थंडगार झाल्याच्यानंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे जे काही गुळाचे खडे आहेत ते छान एकजीव होतील आणि लाडू वळायला देखील आपल्याला सोपं जाईल. आता ते साईडला ठेवून देऊ आपण. ह्या मिक्सरच्या जारमध्ये आपण काय करणार आहोत, जे आपण काजू बदाम तुपावरती परतून घेतले आहेत ते टाकून त्याची पावडर बनवून घेणार आहोत. तर ही अशी जाडसर पावडर बनवून घ्यायची आहे. आता याच भांड्यामध्ये हे भाजलेलं खोबरंसुद्धा बारीक करून घेते आणि हा डिंक पण मी बारीक करून घेतला आहे. डिंक तुम्ही कुस्करून देखील घेऊ शकता किंवा मग असा मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक करून घेऊ शकता.
आता हे पीठ जे आहे ते अगदी थंड झालं आहे आणि गूळ म्हणजे थोडासा मिक्स झाला आहे, पण तरी मला थोडेसे खडे दिसत आहेत गुळाचे. तर आता काय करणार आहे मी, ह्याच मिक्सरच्या जारमध्ये हे मिश्रण थोडं थोडं टाकून एकदा फिरवून घेणार आहे. तर असं करून बघा, हे सर्व असं मिक्सरवर फिरवून घेतलं आहे मी. ते आपण मोठ्या भांड्यात काढून घेणार आहोत, म्हणजे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव चांगले करता येतील. आता यामध्येच खारीक पावडरसुद्धा टाकून घ्यायची, काजू बदामची पावडर टाकून घ्यायची, खोबऱ्याची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आणि ज्या डिंकाची आपण पावडर बनवलेली आहे ते सुद्धा टाकून घ्यायची आहे. म्हणजे एकूण आपल्याला सर्व हे जिन्नस एकजीव एकत्र करून घ्यायचे आहे सर्व. आता यामध्ये सुंठ पावडर टाकायची. दोन मोठे चमच एवढी सुंठ पावडर घेतली आहे. अर्ध जायफळ, आपल्याला जायफळ जे आहे ते किसून टाकायचं आहे. वेलची पूड टाकू शकता, त्याने पण छान सुगंध येईल. आता हे आधी चम्मचने आणि नंतर हाताने मी चांगलं असं एकजीव करून घेते.
व्यवस्थित जे काही खडे वगैरे राहिलेले आहेत ते तोडून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये तुम्ही अजूनही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. बघा, माझ्याकडे जेवढे होते तेवढ्यामध्येच मी हे लाडू बनवत आहे. तुम्ही पिस्ता, अक्रोड, चारोळी अजून भरपूर घेऊ शकता आणि लाडू असे छान बनवू शकता, म्हणजे अजून पौष्टिक होतील. आणि हे मिश्रण जे आहे ते थोडंसं जर कोरडं वाटलं तुम्हाला, लाडू वळल्या जात नाही, तर काय करायचं, गरम तूप करायचं आणि यामध्ये टाकायचं आणि नंतर लाडू वळायचे आहेत. आता इथे मला काही गरज वाटत नाही, कारण छान असे लाडू वळल्या जात आहेत. तर आता आपण ह्याचे हव्या त्या आकाराचे लाडू तयार करून घेणार आहोत. तर हे थंडी स्पेशल लाडू कसे झाले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा. आता हे सर्व लाडू वळून तयार करून घ्यायचेत. तर बघा, आपले संपूर्ण लाडू तयार झाले आहेत. व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. पुन्हा भेटू आपण छानशा पौष्टिक आणि चविष्ट रेसिपीसह.